जय जय रघुवीर समर्थ. आज आपण मनाचे श्लोक क्रमांक 9 व त्यावरील कथा श्रवण करणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे छान छान निरूपण व मनाचे श्लोक त्यावरील कथा तुम्हाला नक्की श्रवण करायला भेटेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. श्लोक क्रमांक 9. नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, अति स्वार्थ बुद्धी घडे पापसाचे, घडे भोगणे पाप ते कर्म खोटे, न होता मनासारिखे दुःख हे मोठे. मुंबईत शहरात दासवरावांचा रुबाब एखाद्या राजासारखा होता. लहानपणापासूनच दुसऱ्याचे द्रव्य शोषून पोसण्याची त्याची वृत्ती चीड आणणारी होती. बरोबरीची मुले खेळावयास आली तर मुलगा असूनही तो छोटा दास भातुकली म्हणून खेळू म्हणत असे. अर्थातच खाऊ आणण्यासाठी दोस्त मंडळींना घरी पिटाळणे होत असे. चिमुकल्या वयाची ती मुले खाऊ घेऊन येताच गोडीगुलाबीने हळूहळू खाऊ लंपास करून छोटा दास त्यांना अक्षरशः हाकलून लावीत असे. लहानपणी कौतुक झालेल्या या वृत्तीचा मोठेपणी घरातील मंडळींनाही तडाखा बसू लागला. आई वडील, भाऊ भावजय, गावामधील प्रतिष्ठित लोक दासरावांच्या दृष्टीने पैसेवालेच प्रतिष्ठित होते. या सगळ्यांच्या पैशाच्या नाड्या त्यांनी बरोबर स्वतःच्या हातामध्ये मोठ्या कौशल्याने राखून ठेवल्या होत्या. मिळेल तेवढा व मिळेल तिथून पैसा गोळा करणे यामुळे प्रेम, त्याग या गोष्टी त्यांनी भावना मनातून समूळ नष्ट करून टाकल्या होत्या. पैशासाठी दरोडा घातला नव्हता. इतकेच की माजोरी झालेले दासराव त्या दिवशी धाकट्या भाऊजईबरोबर भांडत होते. आत्तापर्यंत फारच अन्याय सहन केलेल्या त्या स्त्रीने दासवरावांना उद्देशून मेलात तरी तुमच्या खोलीत नाग होऊन बसाल अशी वाणी उच्चारली. त्यावर चिडलेले दासराव म्हणाले, मेल्यावर कशाला, आत्तापासूनच बसतो, एक दमडीही कुणाला मिळणार नाही. आणि तरातरा चालत स्वतःच्या खोलीत जाऊन त्यांनी धाडकन दार लावून घेतले. त्यांचा तो थयथयाट पाहून सर्वांना हसू आले. बरी जिरली असाही भाव काहींच्या चेहऱ्यावर तरळून गेला. परंतु झाले भलतेच. 7-8 तास झाले तरी ते बाहेर येईनात. शिवाय आतून काहीच हालचाल नाही. शेवटी दार फोडण्यात आले आणि आतील दृश्य बघून सगळ्यांचेच धाबे दणाणले.
नोटांच्या व नाण्यांच्या ढिगाऱ्यात दासवराव बसून राहिले होते. हातात एक लॉटरीचे तिकीट, चेहरा भकास, नजर शून्य. पुढे येऊन आईने विचारले, दास काय करतोस? खदाखदा हसत त्यांनी उत्तर दिले, ही सबंध खोली मला पैशांनी भरून टाकायची आहे. आणि ते वेड्यासारखे नाचत सुटले. डॉक्टरांना बोलवण्यात आले. त्यांनी निर्णय दिला की दासराव वेडे झाले. पैशांनी वेडा झालेला दास स्वतःच्या अधोगतीला व बाकीच्यांच्याच दुःखाला कारणीभूत झाले. तात्पर्य असे की अतिस्वार्थबुद्धी पाप साचायचे आणि पापसंचयामुळे पुन्हा दुष्कर्मच, दुष्कर्मामुळे पुन्हा स्वार्थबुद्धीची वाढ. असे कधीही विवेकाचा विचार न करता न केल्यास न सुटणारे रहाटघाडगे हे जीवनास घातक ठरते. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. धन्यवाद.